नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिनवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते का. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 58 रुपयापर्यंत उच्चांकी दर एखाद्या वकलसाठी पाहायला मिळते. तर सरासरी 45 ते 55 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 58 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. नवीन कांद्यांची आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलक्या कांद्यासाठी साधारणतः 15 रुपयापासून आपल्याला नवीन कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये टिकून असलेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये कांद्याची आवक जी आहे ते नवीन कांद्यासाठी आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवक ही आपल्याला चांगली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार लहान साईजमध्ये, सगळ्यात लहान साईजमध्ये साधारणतः 15 रुपयापासून कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर जुन्या कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला कमी मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोठ्या साईजमध्ये साधारणतः 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये बदल्या मालासाठी साधारणतः 30 रुपयापासून जुन्या कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जुन्या कांद्यांना मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती मागणी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. नवीन कांदे नासण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक जी आहे ते हलक्या मालाची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते चांगल्या कांद्यासाठी टिकून असलेले पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.